नमस्कार, Kitchen 705 मराठीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी बेसनची खांडवी करणार आहे. बघा, 1 वाटी दही आहे, 1 वाटी बेसन, सुकं ओलं खोबरं आहे, थोडं कोथिंबीर, हळद, मोहरी, तीळ आहे 1 चमचा, अर्धा चमचा मीठ, थोडीशी हिंग, 2 मिरची, 1 इंच अद्रक आणि थोडी कढीपत्ता. हे बघा, मी मिक्सीमध्ये अद्रक मिरची बारीक करून घेते. ह्यासोबतच बेसन घालते. तुम्ही असं पॉटमध्ये पण भिजवू शकता बेसन. 1 वाटी बेसन, 1 वाटी दही आहे. थोडं अर्धी वाटी पाणी घालते ह्यामध्ये सुरुवातीला. हे बघा, अर्धी वाटी पाणी, अगदी थोडीशी हळद, अगदी थोडीशी, जास्त नाही घालायची. बारीक करून घेते मिक्सीमध्ये, फिरवून घेते थोडं. हे हिंग घालायचं, हिंग घालते यामध्येच आणि मीठ. हे बघा, आता मी ह्यामध्ये चाळून काढते. यामध्ये पाणी घालते आणखी. अर्धी वाटी पाणी घातलं होतं, आणखी हे अर्धी वाटी पुन्हा 1 वाटी घालते. म्हणजे 1 वाटी बेसन, 2.5 वाटी, 1.5 वाटी पाणी आणि 1 वाटी दही, एकूण 2.5 वाटी घालायचं. पूर्ण हे पॉटचं काढून घेते. चाळून घ्यायचं हे, म्हणजे हे मिरचीचे वगैरे साल असते निघून जाते. ह्यामध्ये लसूण नाही घालायचं. हे बघा, असा जाड जाड भाग निघून जातो. हे बघा, ह्या वाटीने 1 वाटी बेसन, 1 वाटी दही, 1.5 वाटी पाणी, म्हणजे एकूण 2.5 वाटी, एक वाटी बेसनला 2.5 वाटी घातलं आहे. बघा, आता कढई थंडीच आहे, गॅस लावते. आता गॅस कमी ठेवायचा, कमी गॅसमध्ये शिजवून घ्यायचं, नाही तर सुरुवातीला गॅस मोठा ठेवला की गाठी पडू शकते. बघा, कमी गॅसमध्ये असं नुसतं सतत हलवत राहायचं, पूर्ण हात नाही थांबवायचा. माझं चॅनल प्रथमच बघत असाल, चॅनलला सबस्क्राईब, बाजूला बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे काय होईल, माझी नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे बघा, सतत असं असं साईडनं वगैरे असं काढत राहायचं, हलवत राहायचं, गॅस कमी ठेवायचा, गाठी नाही पडल्या पाहिजे. बघा, आलं आता थोडं घट्ट शिजायचं आहे, आणखी पुन्हा शिजवायची गरज आहे, कच्चंच आहे. बघा, हे बघा, छान मिश्रण झालं, गाठी नाही पडल्या, काही नाही. सतत हात हलवत राहायचा, छान होते. 2 मिनिट झाकून ठेवते कमी गॅसमध्ये, वाफेनं शिजून जाते. हे बघा, जास्त वेळ नाही ठेवायचं, अगदी 2 मिनिट ठेवलं, खूप कमी गॅस ठेवायचा. मग झालं आता. आता झालं तर कसं बघायचं, कसं ओळखायचं बघते. असं एक ताटली घ्यायची, थोडंसं करून बघायचं हलक्या हाताने, जमते का आता बघायचं. असं करून पाहायचं थोडं. बघा शिजलं आता, घट्ट पण झालं. खूप घट्ट नाही होऊ द्यायचं, जास्त घट्ट झालं तर जमणार नाही. हे बघा, असं थोडं करून बघायचं जमते का आता साईडनं. हे बघा, हे बघा, हे बघा शिजलं आहे हे. हे बघा, आता ताटावरती थोडं थोडं घालते मिश्रण, असं पसरवून द्यायचं. असं थोडं थोडं सगळीकडे. हे बघा झालं. दुसऱ्या ताटावरती करून घेते. हे बघा, 3 ताटं करून घेतले. एका वाटीमध्ये 3 ताटं होते, मोठ्या साईजचे ताट आहे. आता याला थोडं थंड होऊ देते. हे बघा, आता याला थोडं काप करून घेते याचे, लहान मोठा जो पाहिजे तो करू शकता. हे बघा, आता याची गुंडाळी करून घेते. हे बघा छान.
हे बघा किती छान निघाली. अशा प्रकारे सगळ्या काढून घेते मी. हे बघा मस्त निघते भरभर. हे बघा तडका देते थोडा वरून, थोडं तेल घेतलं. हे बघा तेल गरम झालं आहे, मोहरी घालते, तडका देते, थोडी तीळ आहे, मिरची, थोडा कढीपत्ता. हे बघा डिशमध्ये काढून घेतली मी वरून असा. खूप गरम गरम तडका नाही द्यायचा, थोडं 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 थोडं. थोडी कोथिंबीर, थोडं ओलं खोबरं. बघा खूप छान होते. 1 वाटी बेसन घ्या, 2.5 वाटी, 1.5 वाटी पाणी, 1 वाटी दही घातलं, बरोबर झालं. 10-15 मिनिट लागते शिजवायला, कमी गॅसमध्ये शिजवून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने करून बघा बेसनची खांडवी, खाऊन बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.